तालात गाणे आणि लयीत गाणे. तालात गाणे आणि लयीत गाणे दोन संकल्पना. अर्थात दोन्ही एकमेकांशी पुरकच असतात, पण संकल्पना दोन्ही वेगवेगळ्या आहेत. एक वेळ ताल चुकला तरी चालेल, पण लय सुटायला नको असं म्हणतात. लय म्हणजे गती, स्पीड. पण गती कशी? क्रमवारीत चढणारी किंवा उतरणारी गती. मध्येच ब्रेक दाबलाय, गाडी गचके देत थांबली, सुरू करताना ॲक्सलेटरवर जोर काढलाय, छे, अशी काय मजा नाही. ड्रायव्हरांच्या भाषेत मौसम सत्तर ऐंशीच्या स्पीडने गाडी चालली तर असेल. हां, आणि मग अशा वेळी ड्रायव्हर तो मौसम सोडत नाही, म्हणजे एका लयीत चालत राहतो. ताल म्हणजे आवर्तने. ताल म्हणजे आवर्तने. गाडी एका स्पीडला चालली असता खट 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 वगैरे एका ठराविक अंतराल राखून उद्भवणारा आवाज ताल. वागणे असो की गाणे, वागणे असो की गाणे, बेतालही नसावे, बेसूरही नसावे. लय म्हणजे सुरांची चढती किंवा उतरती भाजणी, आरोह अगर अवरोह. मद्र सप्तकाच्या भाजणीत मध्येच एखादा तीव्र गंधार आला तर बेसुरीच होणार की मैफिल. भले अनवट असो सूर, भले अनवट असो सूर, पण तो लयदार वळण घेऊनच उचलायला हवा ना. चित्रातही चित्रातही आकारांची प्रमाणबद्धता बिघडते. चित्रातही आकारांची प्रमाणबद्धता बिघडते म्हणजे ताल बिघडतो. चित्रातही आकाला आकारांची प्रमाणबद्धता बिघडते म्हणजे ताल बिघडतो, म्हणजे चित्र बेढब होते. चित्रात ताल बिघडतो म्हणजे चित्र बेढब होते. आणि रेष बिघडते तेव्हा आणि रेष बिघडते तेव्हा लय बिघडते, चित्र बेसुरे होते. चित्र बेसुरे होते म्हणजे चित्र बेडौल होते.